समन्वय अधिकारी
निलेश भदाणे.
निलेश भदाणे.
मला साहेब जनसंवाद सभेचा आहे ना उद्देश माहीत करून घ्यायचा होता, कारण मी बऱ्याच जनसंवाद सभा इथं अटेंड केल्या.
फोटो काढ.
पोलीस प्रशासन असतं त्याला बोलवा ना, अटक करा ना.
कट करा.
फायर ब्रिगेड बोलवा, अग्निशामक बोलवा,
बंद करा. आम्ही दोन सभे करू, दोन सभा करू.
आर्मीला बोलवा.
ते बोलतात ना त्यांचं.
आमच्या जनसंवाद सभा
काय रेकॉर्डिंग नका करू.
काय
काय?
तुमचं काय म्हणणं आहे? मला साहेब जनसंवाद सभेत आपण काय येतो, मी नागरिकांचं कुठलं म्हणणं ऐकून घेतो, थोडक्यात सांगा ना, कशासाठी जनसंवाद सभा? मी तिसरी चौथी अटेंड करतोय, माझे तेच तेच मुद्दे आहेत.
माईकवर बोला, ऐकायला येईल सगळ्यांना.
जनसंवाद सभा आपण कशासाठी घेतो?
तुमचं प्रश्न काय सांगा.
बर, माझी तक्रारीची प्रत सोबत जोडली आहे. तक्रारीत एकूण मुद्दे आहेत तेरा, मी त्यातले वाचून दाखवतो आणि सविस्तर मग एका एका मुद्द्यावर येऊ. मुद्दा क्रमांक एक, doctor A P J Abdul Kalam उद्यानातील पाण्याची टाकी गेल्या कित्येक दिवसांपासून भरून वाहत होती, पाणी वायाला जात होतं. त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक म्हणून काही कंत्राटी कामगार आहेत, त्यांनी ती बाब पालिका प्रशासनाच्या निदर्शनास का आणून दिली नाही? उद्यान निरीक्षकांनी त्या ठिकाणी भेट देऊन त्या बाबीकडे लक्ष का दिलं नाही?
काय होते? का नाही
हे जे पाणी वायाला गेलंय त्याला जबाबदार कोण आहे?
अलाउड का नाही ते सांगा ना. कारण सांग.
मुद्दा क्रमांक दोन, जनतेच्या करमणूक आणि मनोरंजनासाठी असलेले बाग बगीचे.
एक मिनिट ऐका. तुमचा तो मुद्दा क्रमांक एक जो आहे, तो मुद्दा जो उद्यान विभागासाठी उद्यान स्थापत्यमध्ये का उद्यान तुमचा पहिला मुद्दा आहे तो.
हो सर, केली ना टाकी. फोटो आहे माझ्याकडे.
मॅडम, त्याची सारथीवर तक्रार मी केली, त्यानंतर ती तक्रार आम्ही तक्रारी का केल्या पाहिजे?
सारथीवर
तुमची लोक काय झोपा काढतात का?
नाही, त्याच्या आधीच सांगितलं होतं.
वॉचमॅन असतो तिथं मॅडम, पंधरा दिवस झाले टाकी भरून वाहते, तिथं बादलीभर पाणी मागितलं ना कुणी, तो पाणी देत नाही वॉचमॅन बादलीभर कुणाला, आणि तिथं पाणी बारा महिने तुमचं वाहत आहे.
नाही, ते काम केलंय. जेव्हा आम्हाला फोन आला ना उद्यान निरीक्षकांचा, आम्ही लगेच काम करू.
उद्यान निरीक्षक म्हणून मॅडम आम्ही तक्रार केली, आता माझ्यासारखा जबाबदार माणूस तुम्हाला अजून सहा महिने सापडलाच नसता तर?
उद्यानवाल्यांचा विषय उद्यानवाल्यांनी कळवायला पाहिजे.
नाही ना, उद्यानवाले पाहिजेत नाही इथं. उद्यानवाले आम्हाला इथं कोण कुठल्या विभागाचं त्याच्याशी घेणं देणं नाही, आम्हाला घेणं देणं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला आहे.
मॅडम, नका करू ना, सांगितलं ना.
अहो, नका रोखू त्यांना, रोखू नका त्यांना.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त ह्या नावाने आम्ही टॅक्स भरतो,
शूटिंग नाही चालत, फोटो घ्या ना.
तुम्ही पोलीस ऐका, पोलिसांना कंप्लेंट करा, बोलून घ्या पोलिसांना, शूटिंग करत आहे ते
आम्हाला तुमच्या कोण आहे कोण नाही त्याशी घेणं देणं नाही.
पोलीस इथेच आहे वाटतं.
बोलून घ्या पोलिसांना.
आर्मी बोलवा मॅडम.
स्थापत्याचा विषय सॉल्व झालं.
केलंय सर, केलंय ते काम.
पोलिसांनी काय उत्तर दिलं?
गाडी बोलवा.
झालंय सर.
झालं ना सर?
नाही साहेब, सॉल्व्ह झालं त्याचा विषय नाही हो. माझं म्हणणं काय, मी तक्रार केली म्हणून सॉल्व्ह झालंय. मला तक्रार करायची वेळ का आली? तुमच्या सिक्युरिटी रोज तिथं असतोय, चोवीस तास तिथे, त्याचं काम नाही का सांगणं?
एक लक्षात घ्या, कंप्लेंट काय होतात, काहीतरी चुका होतात म्हणून कंप्लेंट होते. ती तुम्ही ती आणून दिली लोकांच्या निदर्शनास, ती सॉल्व्ह केली. हा उद्देश ना, दुसरा काय उद्देश नाही.
हा खूप आनंद आहे, खूप चांगलं काम केलं पालिकेने. माझं म्हणणं आहे, टाकीच्या बाजूला दोन फुटावर तुमचा सुरक्षा रक्षक बसलाय, त्याला कळत नाही का दिसत नाही? जर त्याला कळत नाही तर त्याची बुद्धी तेवढी चालत नाही, त्याला कामाला कशाला ठेवलाय?
पुढचा उद्देश काय? पुढचं काय कंप्लेंट आहे?
अहो हा काय पुढचा उद्देश म्हणजे हा काय, ह्याचं म्हणणं काय तुमचं? वायाला
सॉल्व त्यांनी सॉल्व्ह केलं म्हणताय ना ते.
ह्याचा अर्थ वायाला गेलं तर जाऊ द्या, पण झालं गेलं गंगेला मिळालं.
तुम्हाला त्यांनी सांगितलं सॉल्व्ह केलं म्हणून.
मॅडम त्यांनी सांगितलं ना, मी तक्रार नसती मॅडम मी तक्रार नसती केली तर तुम्ही कसं सॉल्व्ह केलं असतं ते सांगा.
सर, उद्यानवाल्यांचं उद्यानवाल्यांनी आम्हाला कळवलं, आम्ही उद्यानवाल्यांनी आम्हाला कळवलं की आम्ही किंवा कोणीही कळवलं, नागरिकांनी कळवलं तरी आम्ही काम करतो.
आता तुमच्या साहेबांचं म्हणणं आहे मॅडम, तुमच्या साहेबांचं म्हणणं आहे की तुम्ही प्रॉब्लेम आमचा सॉल्व्ह केलाय, बरोबर आहे? आम्ही प्रॉब्लेमच सांगितलं नसतं तर काय झालं असतं? आता पण पाणी वाहत असतं. तुम्हाला प्रॉब्लेम आम्ही सांगितला ना, आमच्यावर का वेळ आणताय तुम्ही प्रॉब्लेम सांगायची? तुमचे तिथं जे कोणी उद्यान विभागाचे कर्मचारी असतील, निरीक्षक असतील, सिक्युरिटी गार्ड आहेत तिथं, वीज पुरवठ्याचे अधिकारी आहेत, पाणी पुरवठ्याचे अधिकारी आहेत,
त्यांनी पण सांगितलं होतं आम्हाला की मी त्यां मग केलं असतं मग आम्ही काम नंतर.
मग का नाही केलं मॅडम? मग आम्ही तक्रार कशासाठी केली होती? आमचं म्हणणं काळजी घ्या, झालं गेलं सोडून द्या, आमचं म्हणणं असं नाही व्हायला पाहिजे. मुद्दा क्रमांक दोन, जनतेच्या करमणूक आणि मनोरंजन मनोरंजनासाठी असलेले बाग बगीचे पालिकेचे जबाबदार अधिकारी म्हणून तुम्ही तुमच्या मर्जीतल्या राजकीय पक्षांना त्यांच्या पक्षवाढीसाठीचे कार्यक्रम घेण्यासाठी नियम डावलून बिनबोभाट मोफत वापरण्यासाठी देऊ शकता का?
पुढचा विषय काय?
ह्याचं उत्तर होय किंवा नाही ह्या एका शब्दात द्या.
तुमचा तक्रार काय ते सांगा सर. आम्ही तुम्हाला काय तुम तुम्हाला अपेक्षित काय
देऊ शकता का?
अपेक्षित काय ते सांगा.
अहो देऊ शकता का? अपेक्षित आम्हाला पाहिजेच का? सांगा तुम्हाला उत्तर किती सोपं आहे, नाहीतर नाही म्हणून सांगा.
आम्हाला पाहिजे, आम्हाला पाहिजे आमच्यासाठी.
राजकीय पक्षांच्या वाढदिवस कार्यक्रम पक्षवाढीच्या कार्यक्रमासाठी तुम्ही तुमची उद्यानं मोफत देऊ शकता का?
त्या गार्डनचं परमिशन नाही देऊ म्हणा.
कुठल्याही राजकीय पक्षाचे कार्यकर्ते तुमच्या उद्यानात अवेळी अवेळी डीजे बीजे घेऊन घुसू शकतात का?
नाही बसू
बेकायदेशीर तिथले वीज पुरवठा वापरू शकतात का?
नाही बसू शकत.
धन्यवाद. मुद्दा क्रमांक तीन, दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजेपर्यंत भारतीय जनता पक्षाच्या राजकीय कार्यक्रमासाठी Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam उद्यान कशासाठी दिलं होतं, कशाच्या आधारावर दिलं होतं? उद्यान विभागाचे वरिष्ठ अधिकारी श्री उमेश ढाकणे यांना कार्यक्रम सुरू होण्याच्या आधीच संध्याकाळी सात वाजता व्यक्तिशः मी फोन करून सर्व घटनेची माहिती दिली. उद्यान विभागाचे वरिष्ठ कर्मचारी श्री राजेश वसावे तसंच सुरक्षा विभागाचे वरिष्ठ कर्मचारी प्रमोद निकम यांना देखील सात वाजता फोन करून माहिती दिली की असा कार्यक्रम बेकायदेशीर या ठिकाणी होतोय, तुमच्या बागेतला वीज पुरवठा वापरला जातोय, पाणी वापरलं जातंय आणि बा वेळेच्या नंतर बगीचा सुरू आहे. तरी देखील भारतीय जनता पक्षाने लाचार नोकर वर्गाला न जुमानता घरगड्यासारखी वागणूक दिली आणि वरील सरकारी कामगार कामगारांनी देखील ते भाजपचे घरगडी असल्याचं त्यांच्या वर्तणुकीतून सिद्ध करून दाखवलं. त्याबद्दल जनतेच्या पैशातून पगार घेणारे वरील सर्व लाचार सरकारी कर्मचारी कौतुकास पात्र आहेत. साहेब, हे मोठे मोठे अधिकारी उद्यान विभागाचे, ते क्षेत्रीय अधिकारी होते, ढाकणे साहेब होते. यांना सांगून सुद्धा जर तिथं भाजपवाले कार्यक्रम घेत असतील तर काय म्हणायचं यांना? हे काय घरी कामाला आहेत त्यांच्या? भाजपच्या नगरसेवकांनी तिथं हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतलाय, आयुक्तांना मेल केलाय, सगळ्या क्षेत्रीय अधिकाऱ्यांना मेल केलाय. आम्हाला तिथं बकरी ईदला आम्ही बोकडं कापणार आहेत मैदानात. पिंपरी चिंचवडमधली सगळी मैदान आम्हाला बोकडं कापायला उपलब्ध पाहिजेत, गटारी आमुशाला दारू प्यायला उपलब्ध पाहिजेत. आम्हाला आमच्या मर्जीतल्या कुणाचे लग्न लावायचे, वाढदिवस करायचे, सगळी उद्यानं दिली गेली पाहिजेत. हाच न्याय जर सगळ्यांना असेल तर. उघड्या डोळ्यांनी बघताय तुम्ही सगळं. काय बापाची मालमत्ता का भाजपवाल्यांच्या?
मी त्या उद्यान विचारतो तुम्ही काय म्हणताय.
अहो सांगितलं ना कार्यक्रम सुरू व्हायच्या आधी पोलिसांना सांगितलं, पोलीस दहा नंतर गेलेत.
तर आता तुम्ही इथं ते याची कंप्लेंट केलीच ना आमच्याकडे.
साहेब, मी त्याच्यावर तक्रारी अर्ज चो चार फेब्रुवारीची तक्रार आहे, आज तारीख दहा आहे. मी पाच फेब्रुवारीला लेखी तक्रार तुमच्या ह क्षेत्रीय कार्यालयात दिली, त्याच्याकडे पोहोच आहे माझी. काय केलं ह क्षेत्रीय कार्यालयाच्या क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी?
आज नाही साहेब, त्यांनी काय कारवाई केली मला मी तुम्हाला सांगू शकत नाही एक्झॅक्ट.
नाही, कोणतरी असेल, त्यांनीच केली पाहिजे असं नाही ना. कोण आहे तिथं? वीज पुरवठा आहे,
हे बघा कसं आहे लक्षात घ्या, कारवाई आज इथं गार्डन अतिक्रमण प्रभाग अधिकारी कोणीच नाही.
कारवाई कुठे आहे?
त्यांनी त्याच्यावर काय ॲक्शन घेतली आहे तुम्हाला मी तोंडी सांगू शकत नाही. तुमच्या कंप्लेंटच्या अनुषंगाने मी त्यांना अहवाल द्यायला सांगेल.
सुरक्षा विभागाचं कोणी आहे का इथं? ठीक आहे, उद्यानाचं नाही, सुरक्षा विभागाचं कोण आहे का?
काय विषय सुरक्षा
सिक्युरिटी. म्हणजे तुम्ही असं सुरक्षा कर्मचारी कुणाला पण आत कसं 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 काय सोडू शकता गार्डनमध्ये?
तुम्हाला तेच सांगतोय की तुमचा कंप्लेंटच्या अनुषंगाने मी स्वतः यांच्यामार्फत अहवाल मागवतो, कोणाच्या प्रभाग अधिकाऱ्यांच्या. म्हणजे मग खाली कोणी गार्डनचा असेल किंवा सुरक्षेचा असेल किंवा इतर कोणत्या विभागाचा असेल त्यांच्याकडून ते लेखी अहवाल घेतील. कारण की तुम्हाला कसं आहे, प्रभाग अधिकाऱ्यांनी माहिती दिली तर ती ऑथेंटिक राहील तुमच्यासाठी.
ह्याचं उत्तर लेखी मिळणार का मला साहेब?
तर त्या सांग त्याला सांगतो ना अहवाल द्या म्हणून.
याची काळ मर्यादा किती असेल अंदाजे?
आता ते आल्यावर त्यांना विचारतो ना मी काय ते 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 कधीच मला दिलेलं असेल.
हे बघा, असली तर उत्तरं तुमच्याकडनं दरवेळेस आम्हाला मिळतात. आम्ही काय तमाशा म्हणून येतो का इथं जनसंवाद सभेला? अहो तुम्ही तुम्ही शंभर लोकांचा प्रश्न ऐकून
आम्ही आम्ही तुमच्या अर्जावर निर्णय लक्षात घ्या, आम्ही तुम्हाला तो इथं तुमच्या अर्जावर उत्तर देतोय. एवढंच आहे की संबंधित जबाबदार अधिकारी उपस्थित नाही आहे, लक्षात घ्या.
ठीक आहे साहेब, उत्तर नको आम्हाला. हे असं वागणं कशासाठी? म्हणजे हेच जर दुसऱ्या कोणी केलं असतं तर करून दिलं असतं वरून लोकांनी.
तुमचं जे म्हणणं आहे ना की असं वागणं कशासाठी, त्याचं उत्तर देणारे अधिकारी तर पाहिजे ना.
हां
तुमची कंप्लेंट ऐकून त्याच्यावर कारवाई होईल याची आम्ही हे घेतो, जबाबदारी घेतो.
म्हणजे पाच दिवस गेलं काय? माझी जर कंप्लेंट दाखल आहे तर फोनवरून विचारा ह्याचं काय झालं.
तुमचं पुन्हा तेच आहे, तुम्हाला मी सांगितलं उत्तर देणारा अधिकारी इथे उपस्थित नाही आहे.
त्याला फोन तर करू शकता तुम्ही त्या अधिकाऱ्याला.
अहो ते कारवाई ते अतिक्रमणाच्या.
बरं, मला अंदाजे किती दिवसांनी पाठपुरावा करायचा? तुमची तुम्ही जबाबदारी घ्या या गोष्टीची, उत्तर देण्याची, त्यांच्याकडनं उत्तर घेऊन.
तुम्हाला आठ दिवसात तुम्हाला आठ दिवसात त्याचं उत्तर मिळून
ठीक आहे. मुद्दा क्रमांक पाच, पिंपरी चिंचवड शहरातील सर्व उद्याने यापुढे बकरी ईदला बोकडं कापण्यासाठी, मटण शिजवून खाण्यासाठी उपलब्ध करून द्यावे. तसेच गटारी आमुशाला देखील शहरातील सर्व उद्यानं दारुड्यांसाठी मोफत पार्ट्या करण्यासाठी उपलब्ध करून द्यावीत. मिळतील का?
तुम्ही अर्ज करा, मग उत्तर देतो.
ठीक, गटारी आमुशाला मी अर्ज करू, आम्हाला दारू प्यायला उद्यान उपलब्ध करून द्या. मुद्दा क्रमांक सहा, Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam उद्यानासमोरील कारंजे बऱ्याच दिवसापासून बंद आहे. पिंपरी चिंचवड शहराने शहर सुशोभीकरण या योजनेखाली पंचवीस तीस वर्षापूर्वी ते कारंजे सुरू केलं, एकदम देखणं कारंजे, तर ते नागरिकांच्या करमणुकीसाठी पुन्हा एकदा सुरू करण्यात यावं.
स्थापत्य विषय होता ना मॅडम? हा उद्यान स्थापत्याचा विषय का उद्यानचा विषय होता?
उद्यानच्या बाहेर आहे ना ते?
बाहेर आहे, रस्त्यावर आहे.
नाही मग स्थापन.
कारंजाचा
चालू केले गेले की दोन दिवसात बंद होतं ते.
मग आता तुम्ही तुम्ही
त्या कारंजाच्या बाजूला आहे ना, जे सुशोभीकरणासाठी बारा महिने तिथे फ्लेक्स लागलेले असतात त्या कारंजाला आडवं. जर तुम्ही कारंजे सुरू केले आणि चारी बाजून जर फ्लेक्सने झाकलेलं असेल तर बघायचं कसं ते? कायम बेकायदेशीर फ्लेक्स आहे. सहा महिने झाले मुद्दे मांडतो मी. तिथं भाजपच्या एखाद्या कार्यकर्त्याचा फोटो जर दिसला ना त्या फ्लेक्सवर, तुमचे लोक हातच लावत नाहीत त्याला.
त्यांचा मुद्दा आहे की तिथे ते कारंजा आहे ते बंद पडलेलं आहे. तुमचं उत्तर म्हणतं की आरोग्यानं तर आरोग्य सुरू करू शकतो, तुम्हाला काही अडचण नाही. त्यांना पॉलिसी ते तुम्हाला कळवतील ते काय करायचं.
मुद्दा क्रमांक सात, महेशनगर चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडटोप, अग्निशामक चौकातील लहान मुलीचं शिल्प व इतर अनेक शिल्पांची नियमित स्वच्छता करण्यात यावी, त्याला रंगरंगोटी करण्यात यावी. शिल्पांची निगा आणि पावित्र्य राखणं हे जर पालिकेला शक्य नसलं तर त्यांनी ते शिल्प काढून टाकावे.
आरोग्य साफसफाई.
नाही नाही आता काही आता अग्निशामक अग्निशामक नाही करत आता. आता काय थोडा वेळ शिल्पाचा विषय सुरू होता. म्हटलं ना आता तिथं गाडी घेऊन जाऊ शकत नाही अग्निशामक.
टॉयलेटच्या गाड्या आपण घेऊ शकत
आता आता सध्या कोण करतो शामक?
अग्निशामक गाडी घेतात ते, ते नाही करत, ते पण नाही, ते फक्त गाडी घेतात. पण ते आता ते द्यायला लोक बंद देत नाहीत.
बऱ्याच शिल्पाचा रंग सुद्धा उडलेला आहे, तो सुद्धा टाकला गेला पाहिजे. काय होतंय, तुम्ही केलंय सगळं चांगलं आहे तुम्ही, पण आज सगळं काही खराब दिसतंय. म्हणजे त्याचं पावित्र्य जपलं जात नाही आपल्याकडनं. त्याचं पावित्र्य नष्ट होण्यापेक्षा ते काढून टाकलेलं कधी पण चांगलं आहे. हे तुमच्या डोक्याचं काम करण्याचा दबाव, तुम्ही ते काढून टाका.
मी सांगतो यांना, प्रभाग अधिकाऱ्यांना, आरोग्य आणि अग्निशमनशी संबंधित सांगतो.
मुद्दा क्रमांक आठ, पालिकेच्या बीट मार्शलला सार्वजनिक प्रशासकीय समस्या तात्काळ त्या त्या विभागाकडे वर्ग करण्याची सूचना करावी. बीट मार्शलनी किंवा बीट निरीक्षकांनी केवळ सांडकामासारखं काम करू नये. रस्त्यावरचे खड्डे, चेंबर तुंबणे, राडारोडा व इतर अनेक तक्रारी बीट निरीक्षकांनी स्वतःहून सोडवाव्या. आता हे तुमच्या अतिक्रमण विभागाचे बीट निरीक्षक जे आहेत ना, ते रस्त्यावरनं फिरत असतात. जशी तक्रार मी आता केली की बाबा मला हे बंद दिसलं, मला इथं राडारोडा दिसला, मला इथं बेकायदेशीर फ्लेक्स दिसलाय, ह्या गोष्टी पालिकेच्या प्रत्येक कर्मचाऱ्याला, फक्त इथे बीट निरीक्षक नाही म्हणत मी, इथं बसलेला प्रत्येक कर्मचारी जो रस्त्याने फिरत असतोय कुठंतरी, तुम्हाला सगळ्या चुकीच्या गोष्टी दिसतात. हे प्रथम कर्तव्य हे पालिकेचे जबाबदार कर्मचारी म्हणून ज्याचं त्याचं आहे, तुमचं आहे. त्यानंतर तुमच्या नजरेतून सुटलं तर हे आमचं काम आहे. म्हणजे आमच्यावर आम्ही सारखी वेळ तक्रारी कराव्यात आणि तुमच्याकडनं इथे येऊन तुमचा वेळ खावा, ही वेळ आमच्यावर येऊ नये. जर तुम्हाला दिसतंय तर तुम्हीच त्या तक्रारी ज्या त्या विभागाकडे वर्ग करा. अतिक्रमणचा माणूस म्हणतो माझं ते काम नाही, मी कशाला त्यात पडू. म्हणजे ह्याच्यासाठी थोडंसं संस्कार वर्ग पालिकेच्या कर्मचाऱ्यांवर घेणं गरजेचं आहे. धोरणात्मक निर्णय साहेब त्याच्यावर घ्या. आता मुद्दा क्रमांक नऊ तुमच्याकडे येतो का नाही मला माहीत नाही, पण संत तुकाराम नगर पोलीस ठाणे आहे, तिथं तिथलं टॉयलेट जे आहे ते बऱ्याच दिवसापासून नादुरुस्त आहे, police station.
Police station P W D P W D.
मुद्दा क्रमांक दहा, पर्यावरणाच्या संवर्धनासाठी कठोर पावले उचलावीत. फ्लेक्सवर कायमस्वरूपी बंदी घालावी, कारण फ्लेक्स हे जवळजवळ प्लास्टिक मटेरियल सारखंच आहे. बेकायदेशीर फ्लेक्स लावणारे, छापणारे ह्या दोघांवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. फक्त फ्लेक्स काढून आणणं ही कारवाई नाही, फ्लेक्स कुणी लावलाय, कुणी छापलाय त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. छापलेल्या फ्लेक्सवर खाली पालिकेचा पैसे भरल्याचा दिनांक आणि त्याची मुदत पाहिजे की ह्या दिनांकापासून ह्या दिनांकापर्यंत तो व्हॅलिड आहे, त्याची ही साईज आहे, हे सगळं कंपल्सरी करा ना फ्लेक्स छापताना आणि लावतानाच तुम्ही. मी मागे एकदा बोललोय हा मुद्दा, तुम्ही बोलले आम्ही आकाशचिन्ह विभागाला तशा सूचना करू, पण अजून झालं नाही, त्याला आता तीन महिने झाले.
अवघड नाही ना, फ्लेक्सवाल्याला छापतानाच कंपल्सरी करायचं, भाऊ इथं जोपर्यंत क्यू आर कोड नाही, पावती भरल्याचा दिनांक नाही, पावती क्रमांक नाही, रक्कम नाही, तोपर्यंत तू फक्त लावताच येणार नाही. फ्लेक्स कुठल्या दुकानात छापलाय याची सुद्धा माहिती तिथं पाहिजे.
ठीक आहे, मी आकाश कळवतो मी आकाश.
धन्यवाद सर. मुद्दा क्रमांक अकरा, पालिकेच्या सर्व शाळांमध्ये पहिल्या वर्गापासून इंग्रजी भाषा कौशल्य विकास योजना राबवण्यात यावी असं पत्र आयुक्तांना दिलंय. त्यामुळं पालिकांचा सरकारी शाळांमध्ये मुलांना दाखल करण्याचा ओढा वाढेल. पालकाच्या उत्पन्नाचा बहुतांश हिस्सा खाजगी शाळांची फी भरण्यावरच खर्च होतो. त्यामुळं पालिकेच्या शाळांमध्ये जास्तीत जास्त मुलांनी, पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी सुद्धा आपली जर मुलं दाखल केली तर निश्चितच लोक सरकारी शाळेत घालतील. आणि मी स्वतः पालिकेच्या बऱ्याच शाळा फिरलोय, कुठल्याही खाजगी शाळेत नसतील एवढ्या चांगल्या सुविधा आज पालिका देते. त्या बाबतीत पालिकाचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. तर थोडंसं एक पाऊल पुढे टाकून पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा जर स्वतःच्या मुलांना जर नगरपालिकेच्या शाळेत टाकलं तर लोकांना प्रोत्साहन मिळेल. आता तुमच्या इथलीच कासरवाडीमधली शाळा आहे, खासदाराचं पत्र आणलं तरी ॲडमिशन मिळत नाही, एवढी पॅक आहे नगरपालिकेची शाळा. आमच्या इथली नेहरूनगरची क्रीडा प्रबोधिनी शाळा आहे, ॲडमिशन मिळत नाही नगरपालिकेच्या शाळेत. थोड्याशा सुखसुविधा चांगल्या दिल्या आणि त्याचं तुम्ही जर प्रमोशन केलं तर निश्चितच जनतेला फायदा होणार आहे. नाकातोंडाला फेस होतोय. पन्नास टक्के लोकांचं उत्पन्न आहे ना पोरांच्या शाळेवरच खर्च होतो, त्यामुळे जगणं अवघड झालं आहे. थोडंसं तुम्ही धोरणातनं काही उपाययोजना जर चांगल्या केल्या, लोकं का टाकतात? आता मी माझ्या मुलाला इंग्लिश मिडियमला का टाकतो? मला वाटतं की मला इंग्लिश बोलायला येत नाही, माझ्या मुलावर अशी वेळ येऊ नये म्हणून मी माझ्या पोराला इंग्लिश मिडियमला टाकतो. आता जर तुम्ही पहिल्या वर्गापासून ते दहावीपर्यंत जर पंधरा मिनिटाचा एक क्लास ॲड केला स्पोकन इंग्लिशचा, तर व्हर्बल रिटर्न अँड कम्युनिकेशन असं ह्याचं पत्र साहेब शिक्षणला कळवा, त्यांची ते धोरण आखा.
सर, ते पॉलिसी डिसिजन आहे, शिक्षण शिक्षणाला कळवतो.
मुद्दा क्रमांक बारा, महेशनगर चौकापासून डी वाय पाटील महाविद्यालयापर्यंतचा रस्ता नो पार्किंग करण्याबाबत
पोलीस
पोलीस प्रशासनाला कळवून ते करा.
पोलिसांना कळवून द्या.
अग्निशामक विभागापासून जवळ येते, तिथे जर कुठं आग लागली तर अग्निशामकची गाडी त्या रस्त्यावर उतरणार नाही. त्यामुळं हा गंभीर मुद्दा आहे, नो पार्किंग करून घ्या. आणि उद्यान विभागाच्या कामावर का त्यांनी भारतीय जनता पक्षाला उद्यान भाड्याने दिल्याबद्दल मी उद्यान विभागाचं विशेष कौतुक करतो. आणि उद्यान उद्यान विभागासाठी मी या ठिकाणी एकशे एक रुपयाचं देणगी या ठिकाणी देऊन जातोय. तर उद्यान विभागाची भरभराट व्हावी या ठिकाणी.
हे बघा, ऐकून घ्या एक गोष्ट. तुमचं कंप्लेंट सांगा, म्हणजे असं पैशांची गोष्ट काही अडचण नाही.
नाही, देणगी आहे साहेब, पालिकेला आपण देणगी
आम्हाला नको, मग तुम्ही ते चलनाने भरा इथं इथं नका, इथं नका.
पालिकेला इथं इथं चलन भरायची व्यवस्था आहे का? मी पावती घेतो.
इथं इथं बाई कोणी पैसे ठेवत नसतो, तुम्ही उगाच काही काम करू नका. तुमची कंप्लेंट सांगा आम्हाला, कंप्लेंट घ्या.
मला ह्याचं चलन भरायचं आहे.
आमच्याकडे नाही ती सुविधा, तुम्ही बघा आणि हा चलन भरणं हा हा जनसंवादचा भाग नाही.
जनसंवादचा भागच नाही साहेब. हे
माझं मला हे मला सत्काराचं माध्यम आहे.
हे आमच्या घरी काही अडचणी असतील तर लोकांनी इथे यायचं.
तुम्हाला सत्कार करायचा असेल तर तुम्ही त्या अधिकाऱ्याच्या कॅबिनमध्ये जाऊन करा.
निश्चित
जनसंवादचा भाग नाही.
धन्यवाद. माझे पैसे वाचवल्याबद्दल आभारी आहे तुमचे.
Thank you.